आज सायंकाळच्या सत्रामध्ये चौथा व पाचवा राऊंड ओपन गटातील पालवानांच्या जे लॉट्स आलेल्या आहेत त्यामध्ये काही कुस्त्या प्रेक्षणीय आहेत जे की मैदानी कधी होऊ शकल्या नाही पण आज प्रेक्षकांना त्या कुस्त्या बघायला मिळणार आहेत त्यामुळं आज प्रचंड गर्दी होणार आहे स्पर्धेसाठी महाराष्ट्र केसरी ओपन गट म्हणजे एकशे पंचवीस के जी विभागामध्ये मॅट विभागातील हे काही लॉट्स आहेत शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर दोन वेळेस महाराष्ट्र केसरीत झालेले पैलवान शिवराज राक्षे यांची येथीलच होम पिचवर असणारे म्हणजे सुदर्शन कोतकर यांच्यासोबत मॅटवर कुस्ती असणार आहे पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध धनाजी कोळी सतपाल शिंदे विरुद्ध सतीश मुडे सागर खरात विरुद्ध चेतन रेपाळे असे हे गादी विभागातनं चार कुस्त्या असणार आहेत आणि माती विभागातनं पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान संदीप मोटे बेताळ शेळके विरुद्ध प्रकाश बनकर साकेत यादव विरुद्ध विक्रम भोसले आकाश रानोडी विरुद्ध सुभास गोडसे आता यात जर उल्लेख करायचं गेलं तर मॅट विभागातनं शिवराज राक्षे विरुद्ध दर्शन कोतकर आहेत सर एकंदरीत तगडा अनुभव आहे दोघांचाही त्या दृष्टिकोनं बघायला गेलं तर पहिलवान शिवराज राक्षे दोन वेळेस महाराष्ट्र केसरी आहेत आणि अनुभव स्पर्धेतील चांगला आहे काय कसे होतील ह्या कुस्त्या खूप चांगली कुस्ती होईल कारण सुदर्शन कोतकर सुद्धा काही कमी नाही आहे अहिल्यानगरचाच सुपुत्र आहे आणि आज तो शिवरामदा तालमीमध्ये सरावाला आहे त्याच्या वस्तादनी त्याच्याकडून एक वर्ष झालं तशी तयारी करून घेतलेली आहे स्पर्धेची मैदानी ही कुस्त्या खूप चांगला करतो पण त्याचे तो हिंद केसरी महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजितदादा कटके यांनी एक वर्षापासून त्याच्याकडून सुदर्शन कोतकरकडून स सराव करून घेतलेला आहे स्पर्धेचा महाराष्ट्र केसरीचा आणि शिवराज राक्षस तर काही सांगायची गरजच नाही सगळ्यांना एक डिफेन्सनी कुस्ती करणारा पैलवान शांत डोक्यानं कालची कुस्ती तुम्ही सगळ्यांनी बघितली माऊली कोकाटेबरोबर फार चर्चा होती पण दहा झिरोनं कुस्ती झालेली आहे कालची आणि खूप चांगली कुस्ती केलेली आहे त्यामुळं मला तर वाटतं की शिवराज जरा थोडासा अनुभव जास्तच आहे सुदर्शन कुस्तर पण आपण प्रेक्षकांकडून जाणून घेऊया सर तर पन काय वाटतं ह्या लॉर्स आहेत आता मॅट विभागात त्यापैकी तुम्हाला काय कोण होईल असं मॅटराम राक्षस वाटत आता त्यामध्ये सतपाल शिंदे सतीश मोडे पण आहेत सागर खरात चेतन रेपाळे पृथ्वीराज मोहन धनाजी कोळी हे पण कुस्ती एक चर्चेतील नामांकित परवान बाकी आहे बाकीचे पण आहेतच परंतु ह्या गोष्टी परत माती विभागात पण महेंद्र गायकवाड विरुद्ध संदीप महेंद्र गायकवाड तर सगळ्यांना माहीतच आहे की तातकतीनं आणि उपमहाराष्ट्र केसरी हे चांगलं आहे परंतु संदीप मोठेवर कुस्ती कशी होईल चांगली कुस्ती होणार दोन्ही पण पहिलं आहेत आणि महेंद्र गायकवाड पेक्षा जास्त अनुभव हा पण संदीप मोठेने मागच्या वर्षी पण काही कुस्त्या चांगल्या केल्या आणि तो पण चांगलाच आहे कुस्ती चांगली होईल आता त्याच्यानंतर जर सगळ्यात चर्चेतील कुस्ती असेल तर दादा शेळके आणि प्रकाश बनकर तुम्हाला काय ती पण चांगली कुस्ती आहे बनकर पण काल चांगली हर्षद बोला काल चांगली कुस्ती आहे पण दादा शेळकेचा पण परफॉर्मन्स आणि प्रकाश बनकरचा परफॉर्म्स बघितलं तर ह्या कुस्तीबद्दल आपण नक्की सांगू शकत नाही सर काही काही कुस्ती शेवट काल कुस्ती बघितलेली हर्षदे आणि प्रकाशची त्यामुळे काय काळजवळ ठोका चुकवणारी कालची कुस्ती झालेली आणि खरंच स्पर्धेतील एक नंबर कुस्ती झाली असेल तर ती कालची झालेली आणि आता मॅटवरती बघूया आणि आजच्या सत्रातले मातीतल्या कुस्त्या फार चांगल्या होणार आहेत ते बघूयात आणि सर यात एक असा लॉट्स आहे की संकेत यादव आणि विक्रम भोसले हे पडद्यामागचे कलाकार आहेत हे कधी तुम्हाला समोर दिसणार <laughs> नाही ना यांचं नाव कोणी घेत नसलं तरीही कधी कोणाला म्हणजे मध्येच का देतील हे ये सांगता येत नाही कारण मागच्या असेल तुम्ही विक्रम भोसलेची दिसतोय बारक पालवान त्याचं वय खूप कमी आहे परंतु चांगली आणि साकेत यादव संकेत यादव साकेत यादव साकेत परभणीकडनं खेळायला त्याच्याबद्दल काय साकेत यादव आणि विक्रम भोसले दोन्ही पलवान माहित असतील ना कशी होती मला असं वाटतं विक्रम भोसले हवन त्यांना कारण विक्रम बसले स्पर्धे अनुभव चांगला आहे आणि साखर झाला ओपन तेवढा अनुभव नाही जास्त ओपनमध्ये <laughs> कुस्ती शक्य सांगता येत नाही ना उपमध्ये कधी कोण वरील याची शक्यता नसते कटातल्यापासून एक फिक्स असतो नंबर ओपनमध्ये कसं आहे कोणता नवीन चेहरा कधी वर येऊ शकतो त्याच्यामुळे ओपनचं ते दोघांचं पण सांगता येत नाही असं विषय आकाश रानवडे आणि सुहास गोडगे हे पण कुस्ती असणार आहे काय वाटते पलवान नाही का तुम्ही नाही मराठी बोलताय मग कन्नड येते काय हिंदी आहे का कुठलं महाराष्ट्रात मग मराठी कसं काय तर ह्या कुस्ती असणार आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आजचा दिवस पैलवानाच्या दृष्टीकोनातनं वेगळा असणार आहे कारण मला वाटते सर आता यांना झोप पण लागत नसेल कारण की महाराष्ट्र केसरीचा किताब म्हणजे प्रत्येकाला काही करून तो मिळवण्यासाठी हे करावं लागेल प्रयत्नशील अगदी बरोबर आहे म्हणजे ओपनच्या पैलवानला तर शंभर टक्के झोपी लागणार नाही कारण वर्ष कष्ट केलेलं असतोय घाम गाळलेला असतोय त्यांच्या वस्त्रदांनी त्यांच्याकडून तेवढी मेहनत करून घेतलेली असते त्यामुळं ही स्पर्धा मी प्रत्येक मैदानाला सांगत असतो की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा म्हणजे मानाची स्पर्धा आणि मानाची गदा असं कुणाला वाटत नाही की आपल्या खांद्यावरती विराजमान व्हावी हो म्हणून त्यासाठी प्रत्येक ओपन गटातला पैलवान असतो त्यामुळं आज काल तर पदार असतील आजही जो लागणार नाही आणि उद्याचा दिवस आहे सर दोन असणार असणार आहेत का एक एक माझ्या प्रमाण आज एक दोन दोन असणार आहे आहे आज दोन आणि उद्या उद्या दोन मात्याकड्यातली सेमी फायनल आणि मॅट वरती सेमी फायनल आणि त्या माती फायनलचा पैलवान आणि मॅट वर फायनल ला पैल पैलवान मॅट वरती लढणार आहे सायंकाळी साडेसहाचा टायमिंग दिलेला आहे सहा महाराष्ट्र च या अपडेटच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व पालवानांना शुभेच्छा आणि कोणत्या पालवानाला आपण देऊ शकत नाही हा, हा, पण एक तर्कवितर्क असतो तर्क परंतु सर्व पालवानांना शुभेच्छा धन्यवाद